नमस्कार सर, माझे नाव विलास बाबाजी गुंजाळ, राहणार दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. सर, माझ्याकडं एकूण दहा गाय होल्स्टेन आहेत. त्यामध्ये एक पाच सहा कालोडी आहेत, पाच सहा म्हशी आहेत, एक गावरान गाई, दोन त्यांच्या गावरान गाईच्या कालोडी, अशा पद्धतीने गोठा आहे माझा. आमच्या गोठ्यावरती दोन गाय लागत नव्हत्या. त्या गायींना लावण्यासाठी किमान सहा ते सात हजार रुपये खर्च केला. त्यामध्ये सहा महिने वेळ पण व्हायला गेला. त्यामध्ये भरपूर नुकसान झाले. त्यानंतर थंब क्रिएटिव्ह कमी व कमिन्स इंडिया कंपनीने आम्हाला डॉक्टर योगी सरांनी जे मार्गदर्शन त्यांनी कॅम्प घेतला, त्यामध्ये आम्हाला त्यांनी सांगितलं की आजीबाईचा बटवा हा घरगुती उपाय केल्यानंतर तुमच्या ज्या गायी आहेत त्या लागण्यास मदत होईल. त्याप्रमाणे आम्ही कोरफड, बाजरी और जिरे याचे गाईला घातल्यानंतर एक दोन महिन्यानंतर गाय माझावर येऊन व्यवस्थितप्रमाणे गाईची लागवड झालेली आहे. त्यामुळे आमचे कमीत कमी दीड एक लाख रुपये आमचे वाचले. कारण गाय जर लागली नसती तर आम्हाला ती विकावं लागली असती, कवडी मोला भावात विकावं लागली असती. शिवाय दोन दोन वर्षाच्या मध्ये जे कालवडीचं आम्हाला उत्पादन मिळणार होतं ते पण आमचं वायाला गेलं असतं. त्यामुळे आजीबाईचा बटव्यामुळे आमचा खूप फायदा झाला. यामुळे या कंपनीचा आम्ही खूप आभार मानतो. थंब क्रिएटिव्ह या कंपनीकडून डॉक्टर योगी यांनी आम्हाला भरपूर मोलाचे मार्गदर्शन दिलेले आहे. त्यांनी गाय गायचे नखे वाढल्यानंतर त्याचा काय प्रॉब्लेम होतो व ते काढल्यानंतर दुधामध्ये कशाप्रमाणे वाढ होती हे आम्हाला एकदम योग्य मार्गाने समजून सांगितलेले आहे. त्यामुळे आम्ही गायचे नखे काढायला सुरुवात केलेली आहे. कमिन्स इंडिया कंपनी आणि थंब क्रिएटिव्ह या कंपनीमुळे आम्हाला ज्या ओपन गोठा यामध्ये डॉक्टर योगी सरांनी जे मार्गदर्शन केलं, ओपन गोठा केल्यानंतर काय फायदे होतात, त्यामुळे आम्ही ओपन गोठा चालू केलेला आहे. त्यामध्ये गाईला गोचिड होण्याचं प्रमाण कमी होतं, जे नखे खुरे असतात हे वारंवार न न काढावं लागतात त्यासाठी त्यासाठी आणि ओपन गोठा सोडल्यानंतर गाई ज्यावेळेस पाणी पाहिजे त्यावेळेस पाणी पिती, त्यावेळेस चारा पाहिजे त्यावेळेस चारा खाती आणि दुधामध्ये एक दोन ते तीन लिटर दूध वाढण्यास मदत होते.
माझे नाव वर्षा विलास गुंजाळ. ज्यावेळेस माझे मिस्टर बाहेर जातात त्यावेळेस गोठ्यातली कामे सगळे सगळी आम्हालाच करावं लागतात. पण आता ओपन गोठा केल्यानंतर आम्हाला हे कामे कमी होतील.
अ, माझं नाव श्रुती दादाभाऊ गुंजाळ. अ, जेव्हा काका घरी नसतात तेव्हा घरचं सगळं गायांचं काम आम्हीच करतो, काकू, मी. आता ओपन गोठा होणार आहे, त्यामुळे हे सगळं काम आम्हाला करायची गरज नाही पडणार आणि मला माझ्या बारावीच्या अभ्यासाकडे पण लक्ष देता येईल, अदर ॲक्टिव्हिटीजकडे पण लक्ष देता येईल. अ, त्यामुळे ओपन गोठ्यामुळे आमचा सगळा ताण कमी होणार आहे.